बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार. भजनी कलाकार संस्था सिंधुदुर्ग आणि देवस्थान समिती कुणकेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने एक अध्यात्माला पुरस्कृत करण्यासाठी आणि भजन कलेला पुढे नेण्यासाठी आम्ही एक उपक्रम राबवत आहोत. भजन स्पर्धा दोन हजार पंचवीस पालकमंत्री चषक या स्पर्धा जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये राबवणार आहेत आणि त्याचा शुभारंभ आम्ही आपल्या दक्षिण काशी म्हणून जे संबोधित केलेलं आपलं जे देवस्थान आहे देव श्रीदेव कुणकेश्वर या मंदिरामध्ये आम्ही देवगड तालुक्यापासून सुरुवात करणार आहोत. दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते रात्री बारा अशा दो दोन्ही प्रहरामध्ये ही स्पर्धा संपन्न होणार आहे. आणि या स्पर्धेमध्ये देवगड तालुक्यातील बावीस संघांनी भाग घेतलेला आहे आणि ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आमच्यासोबत देवस्थान कमिटीचे अध्यक्ष आदरणीय तेलीसाहेब उपस्थित आहेत. त्यांच्या आणि आमच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा आम्ही पालकमंत्री चषक ही यशस्वी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व आमच्या भजनी कलाकार संस्थेचे पदाधिकारी सर्वच उपस्थित आहेत आणि या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही आवाहन करत आहोत, देवगड तालुक्यातील जे भजनी कलाकार आहेत, जे कीर्तनकार आहेत, जे वेगवेगळ्या कलेमधून आपली कला सादर करतात, त्या सर्वांनी या स्पर्धेला उपस्थित राहून हा कार्यक्रम आमचा बहारदार करण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं मी आव्हान आपल्या सर्वांना देवगड तालुक्यातील सर्वच कलाकारांना करत आहे. आणि म्हणून या ठिकाणी ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आमच्या जिल्ह्याचं एक मानाचं देवस्थान म्हणून ओळखलं जाणारं देव श्री देव कुणकेश्वर या ठिकाणी आम्ही शुभारंभ करणार आहोत. आणि या स्पर्धेचा शुभारंभ आदरणीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब हे उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या शुभ हस्ते शुभारंभ झाल्यानंतर ही स्पर्धा एका वेगळ्या नावलौकिकाला शो जाईल अशा पद्धतीची स्पर्धा या ठिकाणी आम्ही राबवण्याचा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि यासाठी देवगड तालुक्यातील सर्वच भाविक मंडळीने आम्हाला साथ करावी. त्याचप्रमाणे श्री देवस्थान कुणकेश्वर समिती ट्रस्ट यांनीही आम्हाला या ठिकाणी चांगली मदत आणि जागा उपलब्ध करून देण्याचं जे त्यांनी सांगितलेलं आहे त्याबद्दल सोबत अध्यक्ष आमच्या सोबत आहेत आणि म्हणून त्यांचेही मी या ठिकाणी या दोघांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी बांधील आहोत.
नमस्कार. सर्वप्रथम भजनी कलाकार संस्था सिंधुदुर्ग या संस्थेचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि सर्वांचंच मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करेन, त्यांचं स्वागत करेन, धन्यवाद देईन. कारण अशा प्रकारची पूर्ण कोकणात गाजलेली भजन जी काही कला आहे ती कला आज साता समुद्रापलीकडे गेलेली आहे आणि त्या कलेची ताकद आहे, ती कलेची ताकद आज समजा हे जे भक्तगण आहेत, भाविक लोक आहेत आणि अशा प्रकारची स्पर्धा आणि दर्जेदार स्पर्धा जिल्ह्याच्या लेवलला आणि पूर्ण जिल्हा यामध्ये सामील होणार आहे. आणि अशा प्रकारचा दर्जेदार कार्यक्रम जे या पूर्ण याच्यामध्ये ज्या या कलेमध्ये किंवा भजनी कलाकार किंवा भजनी जे काय प्रेमी आहेत, संगीतकार आहेत, अशा प्रकारे सगळ्यांनाच एक भावूक देणारी किंवा त्यांना हे करणारी अशा प्रकारची मोठी ही कार्यक्रम जो आहे तो हा कार्यक्रम ज्यावेळेला आमच्या कानडे साहेबांनी संबंधित लोकांनी जेव्हा आम्हाला सुचवलं, त्यांनी असं म्हटलं तर त्यांनी सर्वप्रथम देवगड तालुका निवडला आणि देवगड तालुका निवडल्यानंतर त्यांनी कुणकेश्वर मंदिर त्या ठिकाणी श्रीदेव कुणकेश्वर जे आपण कोकणचे काशी किंवा स्वयंभू प्रेरणास्थान, स्फूर्तिस्थान, शक्तिस्थान जे काय म्हणजे आज साता समुद्रा पलीकडे जे काय त्या महास्थानाची जी ताकद गेलेली आहे त्या अशा ठिकाणी या सर्व पदाधिकाऱ्यांनी सर्व लोकांनी हे पद निवडलेलं आहे, हे हे ठिकाण निवडलेलं आहे. खरोखरच हे सगळं आम्ही त्यांचे जे काय पूर्ण जी स्पर्धा आहे, पूर्ण जो कार्यक्रमाचा जो काय शेड्यूल आहे तर ते बघितल्यानंतर आम्हाला वाटलं की हो वा, पूर्ण हा जे काय कोकणचं जे काय भजनी कला जी आहे आणि ती चांगल्या प्रकारे भविष्यात पुढे वाढावी, चांगल्या प्रकारे लोकांसमोर जावी आणि आता या स्पर्धेच्या युगात जे वेगळ्या पलीकडच्या वेगळ्या मार्गाने आपले काही भक्त काही जे लोक बाजूला निघाले त्यांना एक चांगला मार्ग भविष्यात पुढे मिळण्यासाठी आणि त्याच्या प्रकार त्याच्यातून दिलं जाणारं मार्गदर्शन किंवा चांगला देशाबद्दल किंवा जिल्ह्याबद्दल, राज्याबद्दल चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी त्या ठिकाणी मार्गदर्शन होतं, अशा प्रकारचा एक चांगला अनमोल ठेवा असलेला कार्यक्रम या ठिकाणी होतोय. त्यामुळे आम्ही त्या सर्व पदाधिकाऱ्यांना सांगितले आपण हा कार्यक्रम आपण मंदिरामध्येच घेऊया आणि जे येणारे भक्तगण भाविकगण आहेत आणि सर्व भजनप्रेमी हे सगळे या ठिकाणी येतील आणि आनंदाच्या डोहात हे भक्तिमय सगळं वातावरण होऊन जाईल. पर्यायाने आज गाव, तालुका, जिल्हा, राज्य भक्तिमय होऊन जाईल आणि त्या भक्तिमय डोहात सगळे या ह्याच्यात सगळेजण नाहतील आणि त्याचा आनंद लुटतील, अशा प्रकारचा कार्यक्रम आम्ही मान्य केला आणि त्या प्रकारचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे आणि त्यातून आपले पालकमंत्री या ठिकाणी पालकमंत्र्यांचा जो विचार आहे त्या प्रकारे पालकमंत्री त्या ठिकाणी येणार आहेत, त्यांच्याच ते उद्घाटन होणार आहे. म्हणजे अशा प्रकारचा मंत्री महोदय आणि स्वतः पालकमंत्री या ठिकाणी त्या तिकडे लक्ष दिलेलं आहे. म्हणजे त्या लेवलचा हा दर्जा आहे, त्याला परीक्षक परत आळंदी देऊन मोठ्या वरच्या लेवलचे परीक्षक या ठिकाणी येणार आहेत. असा प्रकारचा दर्जेदार कार्यक्रम, दर्जादार त्याला स्टेटस असावा आणि दर्जेदार त्याला चांगल्या प्रकारे सर्व गुण संपन्न या ठिकाणी होण्यासाठी आम्ही देवस्थानतर्फे त्यांना आपण सहकार्य करायचं त्यांना शब्द दिलेला आहे आणि जो शब्द दिलेला आहे तो परिपूर्ण चांगल्या प्रकारे आम्ही करू आणि हा जे काय स्पर्धा आहे ते चांगल्या प्रकारे या ठिकाणी पार पडतील याची मी ग्वाही देतो. धन्यवाद.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.